की काल पाऊस पडला ना, तर त्याच्यामुळे भरपूर इकडे हे पाणी हे व्हायला लागलं आहे, हिसका व्हायला लागल्यामुळे समुद्राला हालचाल व्हायला लागले, त्याच्यामुळे आता हे मोठ्या मोठ्या घ्यायला लावल्या.
फोटो फ्रेम मध्ये आहेत सर्व नाकवा लोक.
हे उचलायला सांग हेमंत.
मित्रांनो, आता बघा वरती उचलल्या बोट आणि पहिल्या 2 क्रेन लावले होते, पण ते जरासं ॲडजस्ट नाही होतं, त्यासाठी आता एकच क्रेनवरती उचलायला लावले. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहिमचा कोळी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपल्या बोट्या आहेत ना, ते सर्व वरती घ्यायला लावल्यात आणि आम्ही क्रेनसुद्धा मागवल्या आणि हे आपले नाकवा मंडळी आहेत. तर हे बघा क्रेन आणलाय आणि आता बोट्या बिट्या चोलतात आणि सर्व साफ करतात आहे. आणि हे बघा हे क्रेन आहे आणि एवढ्या बोट्या आहेत सर्व.
असे खराब मच्छी लागते आमच्या याला.
तर भाऊ, तुमच्या आता बोट्या वरती चढवणार, तर तुम्ही आता 3 महिने काय करणार?
तर 3 महिने या छोट्याशा होडीमध्ये जाणार.
म्हणजे या छोट्याशा होडीमध्ये तुमचं होऊन जाते मग?
नाही, कधी कधी भेटते, कधी कधी काय नाही.
आणि ज्यांना तुम्ही घेऊन जाता त्यांना पण द्यायला लागत असेल ना काहीतरी?
हा, मग त्यांना देणार नाही तर मग येणार कसं ते? आता बरं व्हिडिओ बरं बघ ना, टोपी घातलं काढ.
तर मित्रांनो, हे आता 3 महिने आहेत ना, छोट्याशा म्हणजे हे छोटा छोटा मावरा आहे ना, तेच फिशिंग करणार.
हे बघा, हे बाई झिंगे बघा, कोलबी छोटी छोटी.
हे बघा, ही कोलबी, ही कोलबी, हे डोमी वगैरे हे ह्याचीच फिशिंग करणार. मित्रांनो, आता हे खालना पट्टा लावणार आहे, कारण डायरेक्ट क्रेनवरती उचलतात ना, त्यासाठी हे खालना बोटीच्या खालना 2 पट्टे लावून. आणि ही यांची परलाची बोट आहे. तर तुमचा क्रेन आहे दादा, तुम्ही एका बोटीचे किती घेतात?
2000.
2000 एका बोटीचे, मोठ्या बोटीचे.
हां हां, 1500.
आणि छोट्यावाल्या बोटीचे? अच्छा. तर मित्रांनो, ह्यांचा क्रेन आहे.
नाव काय तुमचं?
ह्यांचं नाव काय?
रोहिदास गोकुल केनी.
अच्छा, यांचा क्रेन आहे. तर हे लोक एका बोटीचे 2000 मोठ्या बोटीचे आणि बारक्या बोटीचे 1000 रुपये. तर तुम्हाला या बोटीत खपण्याचे किती रुपये भेटतात 8 महिन्याचे?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये 8 महिन्याचे. आणि मग तुम्हाला सुट्टी बिट्टी भेटते काय मध्ये मध्ये असं सण बिन असेल तर?
8 महिने. दिवाळीत भेटते.
तर तुम्हाला किती भेटत 8 महिन्याचे?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये. आणि तुम्हाला पण म्हणजे सुट्टी बिट्टी असेल तेव्हा जाऊ शकतात ना तुम्ही?
हा, जाऊ शकतो.
तुम्ही कुठच्या गावचे आहेत तर?
आम्ही सातपट शिरगाव.
शिरगाव. अच्छा अच्छा, तुम्ही गावचे?
आम्ही सातपाड्याचे.
अच्छा. तर मित्रांनो, हे सातपडीचे आणि शिरगावचे आहेत. तर ह्यांना सुद्धा सुट्टी आणि एकाला 1.25 लाख रुपये आणि एकाला 1.5 लाख रुपये. तर मित्रांनो, आता हे पट्टा लावलाय वरती आणि आता उचलणार डायरेक्ट वरती ते.
हा एक क्रेन लावला आणि त्याच्या त्या साईडने एक क्रेन आहे. तर मित्रांनो आता बोट वरती उचलली आपली. आता हे असे असे एक एक करून पुढे आणि मागे. मित्रांनो आता हे बोटीतनं आलेले आहेत, त्यांना थोडा मावरा आहे बघा, पापलेट सुरमई वगैरे आहे.
हे बघा, आता आमची बोट वरती चढवायला घेतली आहे. तेव्हा नारळ आणि हारचा मान त्यांना देतात. आणि हे बोट मालक अनिल म्हात्रे आणि आता ते बोटीची पूजा करत आहेत. बघा जरा त्यांच्याकडे.
आणि आता हे आता तुम्ही चोलून वरती घेणार का बोट?
हा बोट चोळून वर घेणार. बोट चोळली आहे बघा, खालनं वरनं बघा बोट चोळलेली आहे.
आणि या बोटीचा जय अंबे करून नाव आहे. हे बघा
आणि त्या बोटीचे मालक आहेत हे अनिल म्हात्रे.
अनिल.
बोटीचे मालक आहेत हे अनिल म्हात्रे. ही बघा बोटीची पूजा चालू झालेली आहे. बोट आता वर घेणार आहेत. हे बोट चोळताना आमचे काका आहेत हे लाडके काका.
तर मित्रांनो आता बघा वरती उचलले बोट आणि पहिल्या दोन क्रेन लावले होते, पण ते जरासं ॲडजस्ट नाही होतं, त्यासाठी आता एकच क्रेनवरती उचलायला लावले.
पट्टा पट्टा.
मित्रांनो डायरेक्ट उचलले बघा बोट क्रेनवरती.
बस बस बस, जाते जाते.
तर मित्रांनो, आपला नाश्ता आलेला आहे आणि आपले पॅकिंगसाठी लागले सर्व नाश्ता बनवायला. जय, प्रणय आणि हेमंत आणि याचं नाव
वादळ.
कोल्ड्रिंक वगैरे सर्व आलेलं आहे.
अरे तो रिवर्स मारतोय रे.
आणि यांची बोट इथे लागते, आता इकडे आणून घेऊन देणार.
मागे घ्यायला लागेल पडला. हे मारा त्या बाजू मारा. हे नाही रे, अजून घ्यायला लागेल. हे माती काढू.
फोटो फ्रेम मध्ये आहेत सर्व, दाखवा लोक.
हे उचलायला सांग हेमंत.
मित्रांनो, आता ही चौथी बोट घेत आहे आपली. ऑलरेडी 3 वरती गेलेले आहेत आणि ही चौथी आता.
तो बघ टायराखाली गेला तर दिसणार पण नाही. तिथे बोलत पण नाही, एवढ्या गच्ची वरती तेव्हा दिसते का काढायला.
ही माझ्या मित्राची बोट आहे, केतन दवणे म्हणून. हा त्याची बोट घ्यायला मी आला आहे. आणि आमच्या बोट्या अजून पाण्यात आहे, ती लहान बोटे आहे म्हणून सुझुकी. अजून टाईम झाला नाही आमचा 20-25 तारखेला बोट्या चढतील. आणि बाकीचे मोठ्या बोट्या आहे म्हणून ते घ्यायला लावले आता, कारण की काल पाऊस पडला ना, तर त्याच्यामुळे भरपूर इकडे हे पाणी हे व्हायला लागलं आहे, हिसका व्हायला लागल्यामुळे समुद्राला हालचाल व्हायला लागले, त्याच्यामुळे आता हे मोठ्या मोठ्या घ्यायला लावल्या. आणि बारक्या बोट्या कसे हातावर डायरेक्ट उचलून जातात, पण हे मोठ्या मोठ्या क्रेननी घ्यायला लागतात, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर त्रास होतो.
दर्या बोलायला लागला, बोल ना. आम्ही याला यांचे लावाट.
त्याच्यामुळे आता घ्यायला लावल्या सगळे बोट्या.
आणि आमच्या इथे यंग पोर आहेत, त्यांची लग्न झाले, सर्व आठवर आहेत. 1 2 3 4.
तर आपला पाचवी बोट पण आता जागेवरती लागत चाललंय मित्रांनो.
थोडा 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 आस्ते आस्ते डाऊन करा, आस्ते आस्ते. मागे येऊन दे, मागे. ए मागे येऊन दे काय.
तर फायनली मित्रांनो आपली सर्व बोटी आहेत ती वरती घेऊन आता झालेली आहेत आणि आता कंटिन्यू 3 महिन्यानंतर आता ऑगस्टमध्ये ते लोक सर्व उतरवणार परत बोटी. तर आता 3 महिने हे जे छोटी फिशिंग असते म्हणजे शिवल्या बोला हेच फिशिंग, शिवल्या छोटा छोटा मावरा असते तेच फिशिंग करणार. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. तर भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.